S P N news, आवाज नाशिकचा.
पूजयामि मुनीन्द्रस्य श्रीपादसरोरुहे. पूजयामि बुद्धं कुसुमेन नेन पुय्येन मेतेन लभामि मोक्षं. धूपं विलायति यथा धम्मे कायो तथा याति विनाशभाव. घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकायो वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनामगन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धधम्म च संघ भगवतो धातु धातु पात्रे इदं धारयामि
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकमध्ये सुवासिनींचा अनोखा वाण देऊन सन्मान व सत्कार, जगताप कुटुंबियांचे आयोजन. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या भोर टाउनशिप परिसरातील रहिवासी सौ जयश्री जगताप व यांच्या परिवारातर्फे दिनांक अठरा मे रोजी मुलाचे लग्न असल्याकारणाने सुवासिनींचा अनोखा वाण भेट देऊन त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. सर्वप्रथमच राष्ट्रमाता जिजाऊ, माता रमाई व माता सावित्री यांच्या प्रतिमांचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बुद्धवंदना घेण्यात आली. दरम्यान यावेळी जगताप परिवारातील सदस्य तसेच बौद्धाचार्य करुणा मगर, रुपाली भालेराव तसेच उपासिका कविता शेलार, निकिता मोहिते यांसह परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अशा प्रकारे प्रथमच राष्ट्रमातांना अभिवादन करून सुवासिनींना वाण देण्याचा हा पहिलाच प्रकार नाशिकमध्ये घडल्याने सर्वत्र जगताप कुटुंबियांचे कौतुक होत आहे. या वाणामध्ये ब्लाऊज पीस, बुद्धचरित्राचे पुस्तक आणि भेट म्हणून काही भांडे देण्यात आली. या प्रसंगी या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती आयोजक सौ जयश्रीताई जगताप यांनी दिली.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न.
डबा भरून देऊ का यांच्याकडे पाठवून?
भारतीय घटने राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करते.
हा चालेल. हा चालेल.
आणि मी ज्या हा कार्यक्रम जो आयोजित केला आहे त्याच्या मागचा उद्देश असा आहे की आपण जे म्हणतो लग्न, आपण जेव्हा सुरुवात करतो, लग्न करतो, त्यानंतर सगळ्या रीतिरिवाजी आपण पार पाडल्या पाहिजे असं सर्वांचं मत असतं. तसं माझं पण मत होतं की मी जो कार्यक्रम करणार आहे, जे भोजनदान करणार आहे, तर मी ते दुसऱ्या म्हणजे जे काही जुन्या काळच्या लोकांचा जो रीतिरिवाज होता त्या रीतिरिवाजानुसार न करता मी बुद्ध आणि धम्म यांच्या विचारांना, आचारांना अनुसरून मी हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
मग कोणाकडे जायचंय? तिला पॅन्ट का नाही आणली?
तर माझा उद्देश असा होता की इथून पुढे जे कोणी आपले बौद्ध समाजाचे महिला हा कार्यक्रम करतील तो ह्या प्रकारे हा कार्यक्रम पार पाडावा. आणि आपण जे म्हणतो सवासणी, तर हा सवासणींचाच कार्यक्रम मी सर्व महिलांना आणि आमच्या सर्व फॅमिली, माहेरची आणि सासरची आणि माझ्या मैत्रिणी बौद्धचार्या यांच्या
पुस्तक आहे आता एक पुस्तक.
आणि माता रमाई, माता सावित्रीबाई फुले आणि माता जिजाऊ यांना अनुसरून हा कार्यक्रम मी इथे आयोजित केला आहे. तरी सर्व माझ्या भगिनी आणि माझे नातेवाईक, मैत्रिणी या या कार्यक्रमास उपस्थित राहून माझ्या मला सहकार्य केले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि जय भीम.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.